जवळून एवढं मनापासून ऐकलं. त्यांनी फार शुद्ध भाषेत आपल्याला सांगितलं आहे की आज मेरे पास बंगला है, गाडी है, शोहरत है, दौलत है, तुम्हारे पास क्या है? मेरे पास मराठी आहे.
मराठी है.
हे त्यांनी आपल्याला सांगितलं त्यांच्या बोलण्यातनं. आणि आता मंचावरती कविता सादर करायला आमंत्रित करूया. अत्यंत मेहनतीने, प्रामाणिक कष्टाने, खूप काम करून, खूप विचार करून, एका दिग्दर्शकाच्या विजनने, ज्या नटाने, ज्या कलाकाराने आपल्यासमोर छत्रपती संभाजी महाराज पुन्हा एकदा जिवंत केले, अजरामर केले, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया विकी कौशल सरांचं.
नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. खरं सांगू तर खूप नर्वस फील करतोय मी. नाही, मी मराठी बोलू शकतो. 10वीपर्यंत शिकली आहे मी मराठी. 10वीमध्ये मराठीमध्ये जास्त मार्क्स आले होते, इंग्लिशमध्ये कमी आले होते. पण इतकी छान नाही आहे, तो भूलचूक माफ. पण जावेद साहब के बाद यहाँ पे आना आणि ते पण मराठी में कविता पढ़ना, मतलब मेरे ज़िंदगी का सर्विस सबसे नर्वस मोमेंट है ये. सो प्लीज़ भूल चूक माफ़ करना. नॉन महाराष्ट्रियन होकर, जिसकी पैदाइश महाराष्ट्र में हुई हो, जिसकी शिक्षा महाराष्ट्र में हुई है, जो काम महाराष्ट्र में करता है, उसका आज इस मंच पर होना शिवाजी पार्क पे मराठी भाषा दिवस पर मेरे लिए बहुत मान की बात है. और खरंच खूप धन्यवाद राज ठाकरे सर, मुझे ये मान देने के लिए. मैं यहाँ बैठा था और सभी कविताएं पढ़ रहे थे, तो आशा मैम बैठी थी वहाँ पे. उन्होंने बहुत ही डर के साथ मेरी तरफ देखा और मुझसे पूछा, तुम भी कविता पढ़ोगे? मैंने कहा हाँ. मराठीमध्ये? <laughs> मैंने कहा हाँ. आशा मैम म्हटले तौबा तौबा. कोशिश करूंगा मैम. कविता का नाम कणा. और सच बताऊं तो जब राज ठाकरे सर ने मुझे कहा कि कविता पढ़नी है मराठी में, मैंने पूछा कौन सी कविता सर? उन्होंने कहा कुसुमाग्रज की कविता है कणा. मैंने कहा सर I am sorry, पर कणा का मतलब क्या होता है? उन्होंने कहा स्पाइन. chhaava ये चित्रपट करके मुझे उस वर्ड का मतलब समझा है.
कणा. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूळ विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाल खाडतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटलं. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. धन्यवाद.
आजचा कार्यक्रम इतका विलक्षण आहे, वेगवेगळ्या क्षेत्रातली ही माणसं येऊन आपल्यासाठी मराठी भाषेमध्ये कविता सादर करतायत. कोणी अमराठी आहे, कोणी मराठी भाषेमध्ये काम करत नाही.